नमस्कार, मी पूजा, Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत Karmayogi Abasaheb या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक altaf दादासाहेब शेख. तर अल्ताफजी, Karmayogi Abasaheb या चित्रपटाची संकल्पना नेमकी कशी तयार झाली?
Karmayogi Abasaheb हा जो चित्रपट आहे, स्वर्गीय भाई ganpatrao deshmukh जे 2 वेळा कॅबिनेट मंत्री होते आणि 11 वेळा आमदार होते, त्यांनी राजकारण न करता समाजकारणावरती फोकस केला. तर या चित्रपटाची प्रेरणा आमचे मोठे बंधू अमजद खान शेख आणि आमचे गुरुवर्य चिदानंद स्वामी सर यांच्याकडून प्रेरणा भेटली मला.
बरं, आता तुमच्या लहानपणीच्या स्वप्नांबद्दल काय सांगाल? तुम्हाला चित्रपट क्षेत्रामध्ये, या क्षेत्रामध्ये यावं ही प्रेरणा नेमकी कशी मिळाली?
तिसरी इयत्तामध्ये मी शिकत असताना मराठीच्या प्रश्नपत्रिकेत निबंध आला होता, माझं स्वप्न. तर माझं स्वप्न मी लेखक आणि दिग्दर्शक होणार आहे असं लिहिलं होतं. तर ते शिक्षक आणि माझे वडील हे दोन्ही खास मित्र होते. तर त्या शिक्षकांनी माझ्या वडिलांना शाळेत बोलवून वर्गातल्या सगळ्या मित्रांसमोर विचारलं की तुमच्या मुलांनी लेखक आणि दिग्दर्शक होणार आहे, इथून मुंबई 450 किलोमीटर आहे आणि तुमच्या घरात कुणी नाही ह्या क्षेत्राशी निगडीत, तर तुमच्या मुलांनी निबंधाचं उत्तर लिहिलं आहे की लेखक आणि दिग्दर्शक व्हायचं, तर हे पॉसिबल नाही, त्याला एकतर निबंध बदलायला सांगा तरच मी त्याला पास करेन, नाही तर नापास करेन. त्यावरती माझ्या वडिलांनी विचारलं, बेटा ये कैसा होगा, पॉसिबल है? तो मैं बोला की मेरा सपना मैं चेंज नहीं करूँगा. तर मी माझं काही स्वप्न बदललं नाही. शिक्षकांनी मला फेल केलं. परत मी वर्गात बसलो, पुढे शिक्षण घेतलं आणि काही दिवसांनी माझ्या वडीलपाजी व्यवसाय जो शिलाईचा होता तो मी मुंबईत वेगळ्या पद्धतीनं नवीन जनरेशनच्या अनुसार त्याला डिझाईन करून मी फॅशन डिझायनिंगचा व्यवसाय म्हणून मी सुरुवात केली त्याची.
तुमचा हा जो आजपर्यंतचा प्रवास आहे, एकूणच या प्रवासामध्ये अडचणी सुद्धा आल्या असतील, तर या अडथळ्यांचा, अडचणींचा सामना तुम्ही कसा केलात?
ह्या संघर्ष खूप म्हणजे तुम्ही म्हणता ते मान्य आहे, संघर्ष सोपा नाही आहे, खूप स्ट्रगल करावं लागलं. तर ह्यासाठी माझं ज्यावेळेला व्यवसाय चालू होता तर असेच काही कलाकार लोकं वगैरे माझ्याकडे यायचे, भेटायचे. काही कलाकारांचे मी कॉस्ट्यूम पण तयार करून दिले. त्यात ओळखी होत होत मी एक दोघांना माझी कथा ऐकवली, त्यांना कथा आवडली. कथा आवडल्यानंतर काही लोकांनी मला पैसे देऊन कथा विकत घेतली, तर काही लोकांनी माझ्या कथेवरती पैसे लावून मला नाव भेटण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि ते मी माझ्या कामावरती माझा विश्वास होता आणि माझी मेहनत होती, त्यामुळे मी आज सक्सेस झालो आहे असं म्हणू शकत नाही, पण मी त्या लाईनवरती चाललो आहे असं म्हणू शकतो.
तुमचे मागील सुद्धा काही चित्रपट आहेत, जसं की वेडा BF आणि लोरी, या चित्रपटांबद्दल काय सांगाल? या चित्रपटांची संकल्पना नेमकी कशी तयार झाली होती?
वेडा BF चित्रपट तर हा महाराष्ट्रात 3 आठवडे होता. चांगलं कलेक्शन पण होतं आणि त्या सिनेमाचं वर्ल्ड बुक रेकॉर्डला नाव पण होतं आणि त्याला अवॉर्ड पण होते. आणि लोरी चित्रपटात सांगायचं झालं तर लोरी चित्रपटाचं मी एक गीतकार आणि म्युझिक डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे.
आता Karmayogi Abasaheb हा जो तुमचा चित्रपट आहे याची कास्ट नेमकी तुम्ही कशी चूज केलीत, या कास्टबद्दल काय सांगाल?
Karmayogi Abasaheb कास्टबद्दल सांगायचं झालं तर aniket vishwasrao आहेत. आमच्यासाठी चॅलेंजिंग हे होतं की अनिकेत विश्वासरावला 3 जनरेशनमध्ये दाखवायचं, म्हणजे स्वर्गीय भाई ganpatrao deshmukh यांचं 94 वर्षाचं आयुष्य अनिकेत सरांना 20 वर्षाचं पण दाखवायचं, 45 वर्षाचं दाखवायचं आणि 94 वर्षाचं दाखवायचं. हे आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं, का तर 100 सीन 100 लोकेशन हे चॅलेंजिंग होतं. परत विजय पाटकर आहेत, प्रदीप वेलणकर सर आहेत, सुरेश विश्वकर्मा आहेत, देविका दफ्तरदार आहेत, हार्दिक जोशी आहेत, पृथ्वी प्रताप आहेत, असे जवळजवळ हिंदी आणि मराठीतले 28 कलाकार ह्या फिल्ममध्ये आहेत.
Karmayogi Abasaheb हा तुमचा चित्रपट आता प्रदर्शित झालेला आहे. एकूणच या चित्रपटाला आता कसा प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल काय सांगाल?
या सिनेमातनं संदेश एवढाच आहे की आपण जो नेता निवडतो तो नेता आपण कसा निवडला पाहिजे, आपण जे मतदान करतो तो योग्य नेत्याला जातोय का नाही, तो नेता आपल्या परिसराचा आपल्या विभागाचा विकास करतोय का नाही. ह्या सिनेमातून आमच्या सिनेमाची जी टॅगलाईन आहे की आमदार खुर्चीवर बसण्यासाठी नसतो तर जनतेचा जनसेवक असतो, ह्या सिनेमातून शिकायला भेटते. हा सिनेमा जर 3 आठवडे चालतो याच्या मागचं रहस्य हे आहे की आम्ही ग्राउंड लेवलला उतरून चित्रपटाचं प्रमोशन केलं. तुम्हाला आमच्या सोशल मीडियावरती व्हिडिओ पाहायला भेटतीलच की एक मुलगा पाठीमागं स्क्रीनसारखा अडकावतोय आणि त्याच्यावरती सॉन्ग आणि आमचे ट्रेलर्स वाजतात. तर ट्रेनमध्ये, बसमध्ये, रेल्वेमध्ये, परत ग्रामीण भागामध्ये आम्ही रिक्षाला साऊंड स्पीकर वगैरे लावून परत प्रत्येक जिथं जिथं थिएटर्स आहेत तिथं होर्डिंग वगैरे करून ग्राउंड लेवलला आम्ही चित्रपटाचं प्रमोशन केलेलं आहे. तर हा सिनेमा रिलीजच्या अगोदर म्हणजे ॲम्स्टरडॅम फिल्म फेस्टिवलमध्ये सिनेमा सिलेक्ट झाला असून परत क्राऊन वर्ल्ड इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिलेक्ट झाला आहे. आणि ह्या सिनेमाचं वैशिष्ट्य म्हणजे ग्रीनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये ह्या चित्रपटातली पहिली हिंदी धनगरी ओवी ही रेकॉर्ड झाली असून हा चित्रपट थायलंडमध्ये पण रिलीज झाला आहे आणि तिथून चांगला प्रतिसाद भेटत आहे चित्रपटाला. आणि विशेष म्हणजे मराठीतला पहिला हा सिनेमा आहे जो ग्रीनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झाला आहे.
अल्ताफजी, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलेली आहेत. तुमचा जो चित्रपट आहे Karmayogi Abasaheb, या चित्रपटासाठी तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही सुद्धा जर हा चित्रपट पाहिला नसेल तर तुम्ही आता जाऊन तो पाहू शकता. धन्यवाद.